कोगनोळी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त 64 ऋद्धी विधान कार्यक्रम संपन्न. कोगनोळी येथील श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, कोगनोळी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त 64 ऋद्धी विधान हा विशेष धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात पार पडला. जुलै 10 रोजी सकाळी 8 वाजता या विधानास सुरुवात झाली आणि सकाळी 11 वाजता पारंपरिक पद्धतीने पावन पाठपूजन विधी संपन्न झाला. शेकडो श्रावक श्राविकांनी श्रद्धेने सहभागी होत आईवडील, सासू सासरे या खऱ्या गुरूंचं पूजन करून कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम सामाजिक संस्कार जपणारा, भावनिक आणि आध्यात्मिक अनुभव देणारा ठरला. या विधानाचे मार्गदर्शन डॉक्टर विधानाचार्य पंडित अंकित मनोहर उपाध्ये व पंडित भरत उपाध्ये यांनी केले. संगीत सेवा दिली अक्कलकोट येथील विद्यासागर बडवे यांनी. त्यांच्या सुमधुर गायकतेने वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रमेश शेटे, उदय मोनाप, वीरेंद्र चौगुले, रमेश पाटील, राजगोंडा चौगुले, कीर्ती पाटील, अजित पाटील, इंद्रजित पाटील, डॉक्टर अण्णासाहेब चौगुले, LD Chougule, Sheetal Patil तसेच महावीर जयंती उत्सव मंडळ, चक्रेश्वरी महिला मंडळ आणि वीर सेवा दलचे पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. धर्मनुरागी डॉक्टर अण्णासो रामचंद्र चौगुले व धर्मनुरागी कीर्तिकुमार आदगोंडा पाटील मांजरीकर यांच्या वतीने सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. एकूणच कोगनोळीतील या धार्मिक सोहळ्याने भक्तिमय वातावरणात अध्यात्माचा नवा अनुभव दिला.